तसाच प्रश्न तुम्हालाही विचारते की यामध्ये हा करार तर झालाय, हा खूप चांगला आहे आपल्यासाठी, पण याच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हानं आहेत असं वाटतं का आपल्याला? काय आहेत आव्हानं?
अ, निश्चित काही आव्हानं आहेत. अ, उदाहरणार्थ रूल्स रेग्युलेशन जी असतात किंवा काही नॉर्म्स जी असतात.
हं. हं.
आता कसं आहे की आपण निश्चितच आपण अनेक नॉर्म्स फॉलो करतोय, परंतु या करारामुळे काही नॉर्म्स जी आहेत ते सेट केलेले आहेत त्यांनी. अ, याशिवाय एक कार्बन टॅक्स एक येणार आहे, दोन हजार सत्तावीस पासून येणार आहे तो.
अच्छा.
आणि यामुळे स्टील आणि अल्युमिनियम एक्सपोर्ट जे असतील त्यांना एक ऍडिशनल टॅक्स, कारण हे पोल्युटिंग प्रोडक्ट्स आहेत, हे इथे बसणार आहे.
हं. हं.
याशिवाय मला असं वाटतं की काही M S M E industry sector जो आहे याला जे नॉर्म्स जे असतात, कारण तुम्ही जेव्हा तुमचे वस्तू जेव्हा एक्सपोर्ट करता तेव्हा एक किमान अपेक्षा असते की एवढे एवढे तुम्ही नॉर्म जे असतात क्वालिटीचे ते तुम्ही तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे, करावेच लागतात.
हं. हं. बरोबर. पाळायलाच लागतात. हो.
म्हणजे कॉम्प्ला कॉम्प्लायन्स कॉस्ट जी असते ती कॉम्प्लायन्स कॉस्ट जी असते ती एक आपली वाढणार आहे आपली.
हं. हं.
आणि एक स्किल लेबर जो असतो तो असणं फार गरजेचं आहे आपल्याला.
हां. हं. बरोबर आहे.
ही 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 आव्हानं मला असं वाटतं.
अ, स्किल लेबरवरनंच तुम्ही म्हणालात तर मला असं विचारावंसं वाटतं की युवकांना, म्हणजे ज्या युवकांना बाहेरगावी जायचं आहे किंवा इथे शिक्षण घेतलेलं आहे, तर त्यांना या करारामुळे आता काय संधी मिळणार आहेत आणि साधारण कुठल्या क्षेत्रामध्ये संधी मिळणार आहेत?
हम्म. अ, मला असं वाटतं की बऱ्याचशी क्षेत्र आहेत प्रोफेशनल्सना तर निश्चित आहे. याशिवाय नर्सेस, शेफ, योगा टीचर हे जी क्षेत्र आहेत इथे निश्चितच युवकांना फायदा होणार आहे.
हं. हं. आणि मला वाटतं त्याच्याबरोबर.